जळगावच्या jamner, मुक्ताईनगर, भुसावळमध्ये अवकाळी पावसामुळे केळीसह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह जिल्हाधिकारी यांच्याकडून शेतीच्या बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी मंत्री गिरीश महाजन व जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज दिनांक 26 मे रोजी दुपारी 12 वाजता जळगाव, jamner, मुक्ताईनगर, भुसावळ येथे केली आहे. jamner तालुक्यातील कापूसवाडी, देऊळगाव, फतेपूर अशा वेगवेगळ्या गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. अवकाळी पावसामुळे केळीच्या बागा या जमीनदोस्त झाल्या असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी राजा हा हतबल झाला होता. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी नुकसानग्रस्त भागाची याप्रसंगी पाहणी केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न याप्रसंगी करण्यात आला आहे.
सुमारास वादळ, अवकाळी पाऊस, मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही पाहणी करताय, काय काय बघायला मिळतंय?
काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून jamner तालुका माझा मतदारसंघ आहे, बाजूला bodwad आहे, मुक्ताईनगर आहे, रावेर आहे, काही भागात चोपडा आहे, अशा 5-6 तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफरातफर माजली. अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे, त्याच्यावर दगड ठेवलेले असतात, ते सगळे पत्र बहुतांशी काही काही गावामधले उडालेले आहेत. काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत, झाडं पडून घरांचं नुकसान झालं आहे, त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांनी लागल्यामुळे. परंतु सुदैवाने जीवितहानी कुठे त्या ठिकाणी झालेली नाही. आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटनवरचा माल आहे, आता कापायवर आलेला आहे, वर्ष दीड वर्ष त्यांनी सांभाळला आहे शेतकऱ्यांनी. पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे नेस्तनाबूत झाले, सगळे खाली पडलेले आहेत. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे. आता इथून पुढे bodwad, मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातो आहे. जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. <clears throat> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करण्याचं लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था, कोणी मंदिरामध्ये, कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल. ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील, पण विमा नाही, कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 46च्या वर 47पर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोकं दगावत आहेत. त्यामुळे सर्वांनी याची काळजी घ्यावी. शक्यतोवर कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावा.
50.